सूरजजी, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? कल्ला तर नाही करसान ना बाप्पा मला? हा, एक गोष्ट म्हणायची होती तुम्हाला मला.
हो, ऐकू राहिलो ना मी, सांग ना काय म्हणून राहिली तर.
सूरजजी, मायकाने जिलेबी खायचं लय म्हणू राहिलं, जिलेबी आणून द्या ना मला तुम्ही.
प्रियंका, आता सांगू राहिली का तू मले? हा, आता सांगू राहिली तुला जिलेबी खायचं म्हणून राहिलं म्हणून. आता तर हॉटेलला बंद व्हावर आले असेल, आठ वाजू राहिले. आता मी घरून हॉटेलपर्यंत जायला तर बंद होऊन जातील सरा हॉटेला, मग कुठून आणू आता जिलेबी?
हां, ते मला काही माहीत नाही, तुम्ही घेऊन या, घेऊन या, कुठून बी घेऊन या, पण घेऊन या माझ्यासाठी. मला ते माहीत नाही, मला इच्छा होऊ राहिली खायची.
नाही ना प्रियंका, आता हॉटेलात बंद झाले अशी, हा खुल्या नशीन, राहू दे, उद्या आणून देईन सकाळी. सकाळीच जाईन आणि गरम गरम जिलेबी घेऊन येईन.
नाही नाही, मला सकाळी नाही, मला आताच खायची इच्छा होऊ राहिली, मला आताच पाहिजे.
काय झालं रे बाप्पा? कायच्या दुकानं बंद झालं असेल? काय बंद झालं असेल? काय बोलू राहिला? काय झालं?
काय बरं आई, प्रियंकाला समजून सांग बरं. अं, जिद्दच पकडून घेतली तिनं, म्हणते की मला जिलेबीच खा वाटत आहे म्हणते. आता आठ वाजू राहिले, आता मी जाईपर्यंत हॉटेलला बंद होऊन जातीन का, भेटीन का जिलेबी? हिला म्हटलं सकाळी आणीन म्हटलं गरम गरम जिलेबी, नाही म्हणते आताच खायची आहे म्हणते. समजून सांग बरं, सांग तू समजून.
जाय रे बाप्पा जाय, जिलेबी घेऊन ये. खायचं मन होत असते, अं, ते मन नसते ठेवा लागत, नाही तर लेकराचा कान फुटत असते. जाय बरं तू, अं, तू गाडीने जाय, पोचतो तू. अं, नऊ वाजता बंद होतात हॉटेलला, भेटते तुला जिलेबी. आठच वाजले आता, एक घंटा बाकी आहे बंद व्हाले. जाय आणि जिलेबी घेऊन ये. तिची इच्छा होऊ राहिली म्हणते ना, तर जिलेबी दे. आता तिला नववा महिना चालू आहे, कधी तिची डिलिव्हरी होऊ शकते. आणून दे तिला जिलेबी, आणून दे, नाही तर लेकराचा कान फुटते बरं.
हो काय लेकराचं कान फुटते का? अं, जातो जातो मग मी जातो. अं, जिलेबी खा वाटत आहे ना तिले, आणतो. अं, गाडीने गेलो तर पोचून जाईन नाही ना लवकर. अं, जातो मग.
हो रे जाय ना, तिची इच्छा होऊ राहिली खायची तर आणून दे तिला, जाय.
हो आई, जातो, सध्याच जातो.
<laughs> पाय लेकराचं कान फुटते म्हटलं तर पा कसा पयतच गेला. लेकराचं नाव घेतलं तर वातच गेला पयत जिलेबी आणायला नाही. <laughs>
<laughs> होय, तसे ते बाळाची लयच वाट पाहत आहे, कधी होते कधी होते आपलं बाळ, कधी होते आपलं बाळ, असेच करत आहे.
अं, प्रियंका, मी काय म्हणली, तू तुला आता नऊ महिने पुरे झाले म्हटलं तर तू आता डिलिव्हरी कधी होऊ शकते? हां, चार पाच दिवसामध्ये तुझी डिलिव्हरी कधी होऊ शकते. तर तू बॅग गिग भरून ठेव बरं, तुझीवाली तुझीवाली बॅग भरून ठेव, लेकराची अलग बॅग भरून ठेव. एका ह्याच्यात लेकराचं कपडे गिपडे सर्व सामान आणि एका ह्याच्यात तुझं सामान असं भरून ठेव. तयारीत राह बरं, कधी रात्री बेरात्री पोट दुखलं तर दवाखान्यात पयत जा लागेल. म्हणून म्हटलं दोघांची बॅग भरून ठेव, बाळाची आणि तुई.
होय, अं, मी ना बॅग भरून ठेवली ना. हां, बाळाचं एका ह्याच्यात सामान भरून ठेवलं, एका ह्याच्यात माय सामान भरून ठेवलं. कधी जा लागलं दवाखान्यात तर बॅग भरेल आमची, मी ना बॅग गिग भरून ठेवलं. मला आहे ना माझ्या आईनं सांगितलं होतं, आई म्हणे की बॅग गिग भरून ठेव म्हणे बाई म्हणे, मग टायमावर काही सुचत नाही म्हणे, आठवणी आठवणीनं सर्व भरून ठेव म्हणे. आईनं मला पहिलेच सांगितलं होतं फोन करून.
चल माय बाई, बॅग भरली ना, आता झालं. आता कधी बी गरज पडली तर आताच दवाखान्यात जाता येते. बॅग गिग भरून ठेवली, आता काही टेन्शन नाही. अं, मी काय म्हणते प्रियंका, आता थोडं ध्यान दे बरं, उठताना बसताना. हां, बरोबर उठत जाय, बरोबर बसत जाय. आता थोडंसं ध्यान दे, आता ध्यान द्यायची जास्त गरज आहे बरं. तुझी डिलिव्हरी कधी होऊ शकते, कधी थोडंसं पोट दुखलं तर बातच सांगायचं आणि दवाखान्यात चाललं जाऊ मग आपण. हां.
हो नाही, हो ठीक आहे.
अं, आई माया आहे का नाही थोडंसं असं पोट नाही का असं खालचं पोट असं थोडं थोडं दुखू राहिलं सकाळपासून. थोडं थोडं थोडंसं दुखते मग बसते, डबल दुखते मग बसते, असं हलकं हलकं दुखू राहिलं.
हो का हो माय, तू ना मग मला सकाळपासून सांगितलं का नाही वा?
हो आई, असं मला असं वाटलं की बा असंच दुखत असेल म्हणून मी ना काही सांगितलं नाही. हलकं हलकं दुखू राहिलं. पहिले एकदम थोडं थोडं दुखत होतं, आता थोडं थोडं वाळत वाळत चाललं दुखणं.
पाय माय बाई, सकाळीच तुला सांगितलं असतं आई हलकं हलकं माय पोट दुखू राहिलं तर तुला चेकअप करायला नसतं नेलं का म्हणे डॉक्टरींजवळ? डॉक्टरींजवळ गेलो असतं तर डॉक्टरींना चेक करून सांगितलं असतं डिलिव्हरी आज होते उद्या होते कधी होते. तर म्हटलं उद्या जाऊ म्हटलं दवाखान्यामध्ये चेकअप करायला. तर तू आता म्हणून राहिली बा पोट दुखू राहिलं. ठीक आहे, जास्त पोट दुखलं तर सांगशील, आपण चाललं जाऊ मग दवाखान्यात.
हो आई, असं दुखते आणि बसते, मग डबल दुखते मग डबल बसते. मला वाटलं असंच दुखत असेल, पण आता ते वाळत वाळत चाललं दुखणं, तर मला असं वाटलं बा की बसून जाईन म्हणून मी ना काही सांगितलं नाही.
काय प्रियंका निष्काळजीपणा करतं गड्या तू. हां, तू या जीवाचं तुला समजत नाही का? सांगायला नव्हतं पाहिजे का मला सकाळी? हां, सकाळीच नाही सांगितलं तुनं मला. जेव्हा हलकं हलकं दुखत होतं ना तेव्हाच मला सांगायला पाहिजे होतं. बाई ना मला तर असं वाटते की तुझी डिलिव्हरी होईन म्हणून, मला असं वाटत आहे. असं तुझं पोट पाहून नाही का मला वाटू राहिलं की तुझी डिलिव्हरी होऊन जाईन म्हणून. चालतं का मग दवाखान्यात आता? चल जाऊ.
अं, नाही आई, अं, पाहू ना थोडी वाट अजून पोट दुखाची.
बाई आपल्याला वाट पाहायला पुरते का? दवाखाना का जवळ आहे का आपला की उठलं की कधीही चाललं? दुसऱ्या गावात जावं लागते आपल्याला दवाखान्यामध्ये, दूर आहे दवाखाना. आणि आता आठच वाजले, चाल बरं जाऊ दवाखान्यात.
अं, आई, अं, सूरजजीत आता जिलेबी आणायला गेले, कसं चालतं आता मग आता?
प्रियंका कशी बोलतो तू? तो जिलेबी घेऊन येणारच नाही का? जिलेबी घेऊन आला तर मी पटकन त्याला रामाच्या घरी पाठवतो आणि सांगतो की रामाला ॲटो घेऊन यायला लाव म्हणून. चाललं जाऊ आपण ॲटोतनी बसून. जाऊ दे ना माय, पहिले बी चार पाच दिवस पहिले ॲडमिट झालो दवाखान्यात तर चालते. आता बस, आता तुझी डिलिव्हरीच होणार आहे, आता तुले नऊ महिने पुरे होऊन गेलेले आहे, आता वरचे दिवस चालू आहे. म्हटलं जाऊन येऊन जाऊ एक बार दवाखान्यातून, काय म्हणते डॉक्टरीन पाहू.
आता अ- अचानकच पोट दुखायला लागलं बा माया, अचानकच पोट दुखायला लागलं. पहिले आराम आरामान दुखत होतं, आता जोर जोराने दुखत आहे. बापरे बाप, लय दुखत आहे, लय दुखत आहे.
हो बाई ना, चाल माय लवकर, चला बरं लवकर दवाखान्यात. फोन कर, फोन कर सूरजले, राहू दे म्हणा जिलेबी बाप्पा, जिलेबी राहू दे, तसाच येऊन जाय म्हणा. नशीन भेटत जिलेबी तर येऊन जाय, नाही तर तो या दुकानात नाही तर त्या दुकानात जात बशीन, घुमत बशीन पुरा इकडे जिलेबीसाठी. त्याला बोलावून घे, बोलावून घे त्याला म्हणा, नंतर जिलेबी आणायला जाशील म्हणा बाप्पा, पहिले दवाखान्यात जायचं आहे तर रामाच्या घरी पाठवत त्याला ॲटो घेऊन याले.
अ, नाही आता मी फोन बी नाही करू शकत, खूपच पोट दुखत आहे, खूपच दुखत आहे पोट, मी फोन बी नाही करू शकत.
थांब माय, मीच फोन करतो.
हॅलो आई, काय म्हणत आहे? अं, जिलेबी नाही भेटली बा इकडे, खतम झाली म्हणते अं, हॉटेलमधून. तर आता दुसऱ्या हॉटेलमध्ये पाहतो जाऊन जिलेबी भेटते का तर.
मी काय म्हणून राहिली सूरज, राहू दे जिलेबी नशीन भेटत तर राहू दे, नंतर आणशीन कधी. पटकन घरी ये बरं, सटकन पटकन ये घरी. हिचं पोट दुखायला लागलं, जास्त पोट दुखायला लागलं आपल्या प्रियंकाचं, लवकर येतील दवाखान्यात न्या लागते. येता येता रामा भाऊले बी सांगून दे की ॲटो घेऊन या म्हणा, जायचं आहे म्हणा दवाखान्यामध्ये.
अं, काय झालं काय झालं? लय पोट दुखत आहे का?
हो रे, ते तडपू राहिली, तिचं पोटला दुखू राहिलं, लवकर ये.
हं, बस बस आलोच आई, आलोच आलोच. रामाभाऊला घेऊन यायचा ना, रामाभाऊचा ऑटो. बस ऑटो घेऊन मी येऊच राहिलो. ये, आधी आलो, पाच मिनिटात पोचतो.
हो रे, लवकर ये, लवकर ये.
आता सूरजजी काय म्हणत आहे, येतो म्हणते का?
हो व, तू येऊ राहिला येऊ राहिला तो पाच मिनिटात येते. अं, चल तू उठून उठून बस बरं, थोडी उठून बसायचा प्रयत्न कर, मी त्यासाठी काढा बनवतो.
अं, नाही आता उठणं नाही होऊ राहिलं, नाही होऊ राहिलं उठणं.
माय उठून बस, हं, उठून बस थोडी आणि थोडीशी घुम अशी फिरशीन घुमशीन फिरशीन तर थोडं मोकळं राहीन. उठ, अं, उठून थोडी घुम, मी त्यासाठी काढा बनवतो.
हो हो आता ठीक आहे. अरे बाप्पा रे, आता लय पोट दुखू राहिलं, लयच दुखत आहे पोट.
हो बाई, लय दुखत असेल माय पोट, समजू शकतो मी तुझ्या, समजू शकतो. थोडीशी घुम फिर, चांगलं वाटेन थोडं.
अं, नाही आता मी घुमू फिरू नाही शकत, लयच पोट दुखत आहे ना, लयच दुखत आहे पोट.
आता सूरज आल्याबरोबर आपण दवाखान्यात चाललो जाऊ, टेन्शन नको घेऊ तू, आपण दवाखान्यात जाऊ. आणि तू ना बॅगा भरून कुठं ठेवल्या, कुठं ठेवल्या भरून बॅगा घेऊन जा लागेल ना, कुठं ठेवेल?
आता अन ते कपाटामध्ये ठेवलं आहे, काढून घ्या बरं कपाटातून.
बरं ठीक आहे, मी कपाटातून अं, बॅगा काढतो तुमच्या आणि त्यासाठी काळा बनवतो.
हो आता अं, मी काय म्हणून राहिली आता, मग आईला फोन लावून द्या ना, आईला फोन करून सांगून द्या की प्रियंकाचं पोट दुखू राहिलं म्हणा, तुम्ही डायरेक्ट दवाखान्यात नाही या म्हणून.
राहू दे ना व, त्याला काय टेन्शन देतं बिचारायले, ते एवढ्या दूर आहे, ते काय लवकर येऊ शकतात का? ते त्याला यायला लागीन अं, दोन तीन घंटे तर लागतीलच त्याला यायले. आता रातचा टाईम आहे, गाडी भेटते नाही भेटत, त्याला काय टेन्शन देतं, मी यावं ना करायला. अं, राहू दे, काही फोन नको लावू, आपण डिलिव्हरी झाल्यावर फोन लावू त्याला, राहू दे.
अं, बरं आई ठीक आहे.
बाई हा सूरज लवकर आला पाहिजे माय, लवकर आला पाहिजे, कधी येते काय माहीत बाप्पा.
हं, आता लय पोट दुखत आहे माया, लय पोट दुखत आहे, आता सहन नाही होत आहे, लयच दुखत आहे पोट.
हो बाई, तुझं पोट दुखत आहे माहीत आहे मला, माहीत आहे, म्हणूनच तर सर्वात मोठी योद्धा आईले म्हटलेलं आहे. आपल्या जीवातून एक जीव काढणं काही सोपी नसते बरं, काही सोपी नसते. तुझीवाली हालत तुलेच समजत असेल माय, तुलेच समजत असेल, लय दुखत असेल तुझे पोट, माहीत आहे मला. आपल्या जीवातून एक दुसरा जीव काढणं काही सोपी नाही आहे, सोपी गोष्ट नाही आहे, काही तोंडाची गोष्ट नाही आहे. बाईले लेकरू झाल्यानंतर बाईचा दुसरा जन्म होत असते, एवढी पीडा होत असते, मला माहीत आहे बाई, माहीत आहे मला.
हो आता लय दुखत आहे पोट, लय दुखत आहे.
सूरज देणार रे बाप्पा लवकर फाईल, लवकर देणं, हिचं पोट दुखू राहिलं ना, लवकर इले ॲडमिट करायचं आहे ना दवाखान्यात, दे ना लवकर फाईल.
हो आई, दिवस तर राहिलो. अं, मॅडम माझी बायको आहे ना.
अं, मिस्टर सूरज ना, प्रियंका, प्रियंकाच आहे नाही, तुम्ही ना फोन करून सांगितलं होतं की पोट दुखू राहिलं म्हणून.
हो हो मॅडम, अं, हीच आहे प्रियंका.
अं, फाईल आणली ना, द्या फाईल, द्या फाईल.
हो हे घ्या फाईल घ्या.
अं, ठीक आहे, मी यांना ॲडमिट करून घेतो. अं, सिस्टर प्रियंकाला ओ पी डीमध्ये घेऊन जा बरं, मॅडम चेक करतील त्यांना.
अं, मॅडम कधीपर्यंत होऊन जाईल डिलिव्हरी? कधी होईल डिलिव्हरी? लय तकलीफमध्ये आहे प्रियंका, कधी होईल डिलिव्हरी?
अं, ते तर आता मॅडम चेक करतील आणि चेक करून सांगतील की कधी होईल म्हणून डिलिव्हरी.
मॅडम नॉर्मल होईल का मग सीझर होईल? नॉर्मलच होईल ना?
हा बा मिस्टर सूरज, आम्ही सध्या तर काही सांगू नाही शकत. जोपर्यंत मॅडम चेक करत नाहीत तोपर्यंत सांगू नाही शकत नॉर्मल होऊ शकते का सीझर होऊ शकते. पण यांचं पोट दुखत आहे, खूप जोराने पोट दुखत आहे, तर मला तर वाटते की नॉर्मलच होणार म्हणून. पण आता मॅडम सांगतील ना.
हा, लय पोट दुखत आहे, खूप पोट दुखत आहे.
सिस्टर घेऊन जा त्यांना, त्यांना ओ पी डीमध्ये घेऊन जा. मॅडम आहेत ओ पी डीमध्ये, चेक करून घेतील त्यांना. हो चल प्रियंका, चल चल ओ पी डीमध्ये चल. आता थोडा त्रास होईल, मग बाळ झालं की मग काही त्रास नाही होत. चल चल.
आता मी एकटी नाही जात, मला भिव लागते. तुम्ही बी चला माझ्यासोबत, तुम्ही चला.
हो काकू चला, तुम्ही बी चला. चल प्रियंका, भिवू नको, मी बी येतो त्यासोबत. चल चल.
अं, मॅडम अं, कधीपर्यंत होईल डिलिव्हरी? लय तकलीफमध्ये आहे प्रियंका, कधी होईल डिलिव्हरी?
हे बा सूरज, आम्ही नाही सांगू शकत कधी होणार डिलिव्हरी. तर मॅडम चेक करतील तिला, चेक करून मग सांगतील की कधी होणार म्हणून डिलिव्हरी. जेव्हा बाळाचा टाईम होईल यायचा तेव्हा डिलिव्हरी होऊन जाईल. पक्का तर कोणीच नाही सांगू शकत कधी होणार डिलिव्हरी. तर मला तसं वाटते होऊन जाईल लवकर डिलिव्हरी. तुम्ही जाऊन बसा तिथे, वेट करा.
बिचारी प्रियंका किती तकलीफमध्ये आहे, किती लय तकलीफमध्ये आहे. कधी होते काय माहिती डिलिव्हरी.
सिस्टर, मॅडमनी फाईल मागितलेली आहे, त्याच्यावर मेडिकल लिहून द्यायचं आहे आणि यांना सांगून द्या त्यांच्यासोबत जे आहेत त्यांना की मेडिकल घेऊन या म्हणा. त्यांना ॲडमिट करून घेतलेलं आहे, आता त्यांना सलाईन वगैरे लावणार आहे, तर फाईल मागितलेली आहे मॅडमनी. फाईल मागितली का? हे घे फाईल.
अं, मॅडम मॅडम कधी होणार डिलिव्हरी? कशी आहे तब्येत आता प्रियंकाची? तब्येत तर चांगली आहे ना तिची? अं, मी भेटू शकतो का प्रियंकाले?
नाही नाही, तुम्ही नाही भेटू शकत सध्याशी, त्या लेबर रूममध्ये आहेत. टेन्शन नका घेऊ तुम्ही, होऊन जाईल चांगल्यानेच डिलिव्हरी होऊन जाईल, नॉर्मलच डिलिव्हरी होणार. मॅडमनी सांगितलं की नॉर्मल होणार म्हणून. तुम्ही टेन्शन नका घेऊ, होऊन जाणार, लवकरच होऊन जाणार डिलिव्हरी आता. मिस्टर सूरज, मॅडमने याच्यावर मेडिकल लिहून दिलेलं आहे, तुम्ही मेडिकल घेऊन या लवकर.
हो मॅडम, घेऊन येतो ना मेडिकल. द्या फाईल, द्या फाईल.
हे घ्या फाईल आणि जरा लवकर आणसान मेडिकल.
हो मॅडम, हे घ्या मॅडम, मेडिकल आणलं मी ना, हे घ्या.
आणलं का मेडिकल तुम्ही ना? द्या मेडिकल. मिस्टर सूरज.
अं, काय मॅडम? हे घ्या, आणलं मेडिकल आणलं मी ना.
हो हो, मेडिकल तर द्या मला, पण तुम्हाला आनंदाची बातमी द्यायची आहे मला.
अं, काय झालं मॅडम?
तुम्ही बाबा झाले म्हटलं, कॉंग्रॅच्युलेशन, मुलगा झाला तुम्हाला.
अं, काय काय म्हटलं तुम्ही ना? मी बाबा झालो? बाबा झालो मी?
<laughs> हो, तुम्ही बाबा झाले, मुलगा झाला तुम्हाला.
मॅडम तुम्ही ना लय खुशीची खबर दिली, खूपच खुशीची खबर दिली. अं, मी भेटू शकतो का प्रियंकाला आता? भेटू शकतो का? मग बाळाला पाहू शकतो का मी?
हो हो, तुम्ही प्रियंकाला भेटूही शकता आणि तुमच्या बाळाला पाहूही शकता. जा तुम्ही जा, ते रूम नंबर चारमध्ये आहेत ॲडमिट, तिथे त्यांना शिफ्ट केलेलं आहे. जा तुम्ही तुमच्या बाळाला पाहून घ्या.
अं, मॅडम तुम्ही ना लय खुशीची खबर दिली, वा लय खुशीची खबर दिली. अं, प्रियंकाची तब्येत तर चांगली आहे ना?
हो हो, प्रियंकाची तब्येत चांगली आहे आणि बाळ बी छान आहे. जच्चा आणि बच्चा दोन्ही पण छान आहेत, चांगले आहेत, तब्येत दोघांची चांगली आहे. बाळ पण तुमचं खूप छान आहे, खूप गोड आहे, हेल्दी बाळ झालं तुम्हाला.
अं, मॅडम लयच खुशीची खबर दिली तुम्ही ना, thank you thank you.
<laughs> आमचं तर कामच आहे. द्या मेडिकल द्या, मेडिकल आणलं तुम्ही ना, फाईल द्या आणि मेडिकल द्या माझ्याकडे.
हो मॅडम, हे घ्या मेडिकल घ्या. मी चाललो प्रियंकाले आणि बाळाला भेटायला जातो मी.
काऊन नाही बी सूरज काऊन नाही आला अजून? सूरजले सांगितलं नाही का अजून नर्सानं की पोरगा झाला म्हणून?
नाही आई, येतच असतील ना सूरजजी, येतच असतील. आई ते आले सूरजजी.
काऊन रे सूरज एवढा उशीर काऊन लावला तू ना?
घे रे बाप्पा, झाला तू पप्पा आता. प किती दिवसाचा नांदा होता, आई कधी होते डिलिव्हरी, कधी होते मला बाळ, कधी होते मला बाळ. घे, झालं बाळ.
आई, मी फुल आणायला गेलो होतो प्रियंकासाठी. प्रियंका, thank you, मले बाबा बनवल्याबद्दल thank you.
अं, पाय ना बाळ, पाय ना किती सुंदर झालं तर. पाय ना, अं, कोणासारखं दिसते रे? मला तर प्रियंकासारखं दिसते बा.
हो आई, बाळ तर खूप सुंदर आहे, अं, प्रियंकासारखंच दिसते आहे ना?
हो रे, प्रियंकासारखंच सुंदर आहे.